गुलालाचे मानकरी ज्ञानी मामाला दोन. अहो बघा, ड्रायव्हर असतात बरेचसे प्रेक्षक आतमध्ये आलेले आहेत, त्यांना घ्या बाजूला घ्या हो. त्यांचं काम नाहीये, घ्या बाजूला, सहकार्य करा. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षकांना विनंती, सावचित्त दामा. इकडं माणसे कधी कधी सुंदर गाडी पळते मैदानामध्ये, मथुर पळतोय, याच्या सोबत टिटवे सुंदर गाडी पळते आणि निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. आता आलेला आहे शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या चोरबा प्रसन्न टोंडरे पनवेल, अतुल शेठ पाटील, आशिष शेठ पाटील, अमित शेठ पाटील सुपणेकर यांची टिटवी पाहिली आणि टिटवी सोबत पाहिला मैदानाच्या आतमध्ये गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर.